वादळ न्यूज व पोलीस डायरीच्या माध्यमातून तुमची मुलाखत घेतो आम्ही सर. तर आपलं नाव काय?
मी हरुण पठाण, नांदगाव तालुका विधानसभात उमेदवारी करत आहे.
आपली निशाणी?
माझी निशाणी आहे करणी. करणी म्हणजे थापी.
थापी.
हा.
तर असा विषय आहे का, या होऊ घातलेल्या विधानसभेमध्ये आपण उमेदवारी करतायत, तर आपली प्रचार फेरी कशी चालू आहे तालुक्यात?
आमची प्रचार फेरी सगळं गावागावात, प्रत्येक घराघरात जाऊन आम्ही लोकांना, गरीब उमेदवार आहे, कामगार उमेदवार आहे आणि आतापर्यंत मी कामगारांचे काम करत आलेलो आहे. त्या लोकांना मी माझं म्हणजे जेवढं माझ्याकडनं कार्य सहकार्य करत आलेलं आहे, मी तेवढं सहकार्य केलं आहे आणि त्याच कामगारांच्या बळबुत्यावर मी आज इथपर्यंत तयार झालेलो आहे.
प्रचार करत असताना लोकांचा कसा प्रतिसाद लाभला तुम्हाला?
चांगला प्रतिसाद भेटत आहे. लोकांनी मला आश्वासन पण दिलेले आहे का गोरगरिबांच्या पाठीशी आम्ही गोरगरीब लोकच उभं राहू आणि तुम्हाला म्हणजे तुम्ही कामगार आहेत, गौंडी लोक, गौंडी एक त्यांना हे आनंद झालेला आहे का कामगार युनियन आहे आमची.
तुमची कामगार युनियन आहे का?
आम्ही बिल्डिंग कामगार युनियन अध्यक्ष आहे आणि मी भरपूर लोकांना शासकीय लाभ दिलेला आहे, तर मिळवून दिलेला आहे.
हो, मिळून दिलाय.
त्याच हेच माझं बेनिफिट आहे की मी लोकांसाठी धावपळ करत आहे आणि जे लोक मला मान मानणार आहे ते तर माझ्या पाठीशी उभं राहणारच.
हरुण पठाण साहेब, आपण जी उमेदवारी करताय तर आपल्या समोर आज दिग्गज मोठे उमेदवार उभे, याबद्दल काय बोलणार?
ही धनशक्तीची ते तर जनशक्तीची लढाई आहे आणि मी कामगारांचे जे कार्य केलेले आहे त्या अनुष अनुषंगाने मला विश्वास आहे माझ्या कामगारांवर, माझ्या जनतेवर, जे गोरगरीब जनता आहे, म्हणून मी त्यांचा विश्वास ठेवण्यासाठी आत्तापर्यंत या उमेदवारी करत आहे. आणि माझी माघार म्हणजे माझं अस्तित्व फक्त हेच आहे की मी गरीब आहे, पण मी कोणाच्या पाठीमागे पळणारा व्यक्ती नाही आहे आणि मी त्यांचे पूर्ण कामं करेल हीच मी त्यांचे ते जे कामगार आहे माझे ते पण माझं मला पूर्ण सहकार्य करतील. मी पण त्यांच्याशी हीच अपेक्षा ठेवतो.
या निवडणुकीत जर आपण आमदार झालात, निवडून आला, तर आपला काय पुढला अजेंडा राहणार आहे लोकांसाठी?
मी लोकांना रोजगार उपलब्ध करून देईल, शिक्षणाकडे लक्ष देईल आणि जे शासकीय कामं लोकांचे होत नाही त्यावर मी पूर्णपणे लक्ष देऊन त्यांचे पूर्ण पूर्ण कामं करून देईल.
आरोग्य.
आरोग्य कामं त्यांचे पूर्ण पूर्ण करून देईल.
आपली काय निशाणी सर?
माझी निशाणी आहे थापी आणि माझा अनुक्रमांक आहे चौदा आणि माझी सगळ्या जनतेची विनंती आहे का चौदा नंबरचा बटन दाबून मला विजय करा. मी नक्कीच तालुक्याचा, जनतेचा, सगळ्यांचा विकास करेल आणि पूर्ण पूर्ण प्रयत्न करून मी रात्रंदिवस कष्ट करून ज जसं मी लोकांचे घरं बांधून दिलेले आहे, स्वतः रोजंदारी काय होत नाही, आम्ही कामं करून घ- लोकांचे घरच बांधलेले आहे. आम्ही लोकांचं वाईट केलेलं नाही आहे आणि त्या लोकांना पण आमचा अनुभव आहे का आम्ही कोण आहे, कामगार आहे का काय आहे, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. मी त्या जनतेशी विनंती करतो की त्यांनी मला मदत करावी. मी शंभर टक्के त्यांचा पूर्ण पूर्ण प्रतिसाद देणार.